नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणुकीत महिलांना 2100 रुपये देतो व शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो असे सांगितले होते. यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा उचलून धरत प्रहार संघटनेने रान पेटवले असून रात्री 12 वाजता आमदारांच्या घरासमोर आंदोलन करणार असल्याचे सांगितल्याने मोठी खळबळ उडाली आहे. अनेक आंदोलनं झाली, पण रात्री 12 वाजता होणाऱ्या या आंदोलनाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. पाहुयात काय म्हणाले ते.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप ह्या आणि शिवसेना जे सत्तेत आहेत त्या पक्षांनी व इतर पक्षांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे करण्याचे आश्वासन दिलेले होते. परंतु सरकार स्थापन झाले, पहिले अधिवेशनसुद्धा झाले, परंतु यामध्ये शेतकऱ्यांचा मुद्दा कुठेही घेण्यात आलेला नाही. या सर्व आमदारांना, सर्व मंत्र्यांना आणि राज्यकर्त्यांना शेतकऱ्यांचे हिताचे, शेतकऱ्यांच्या हमीभावाचे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे कोणतेही मुद्दे दिसत नाहीत. आणि याची जाणीव करण्याकरता प्रहार जनशक्तीचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर टेंबा आंदोलन रात्री उद्या 11 तारखेला रात्री 12 वाजता प्रत्येक आमदारांच्या घरासमोर हे टेंबा आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे तेच आंदोलन आम्ही संपूर्ण जिल्ह्यात, Sangli जिल्ह्यात प्रत्येक आमदारांच्या घरासमोर प्रहारच्या मार्फत आम्ही त्यांना टेंबा दाखवून, म्हणजे मशाल दाखवून किंवा मशालीसारखा टेंबा दाखवून त्यांना त्यांच्या डोळ्यात आम्ही उजेड घालणार आहे की तुम्ही ह्या शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष द्या. शेतकऱ्याचा जो तुम्ही दिलेला शब्द आहे शेतकऱ्याला, तुमच्या मतदाराला, तो मतदार हिंदू आहे, त्याकरता आम्ही टेंबा आंदोलन करत असताना भगवा झेंडा व गळ्यात निळा मफलर टाकून, म्हणजे आम्ही सुद्धा हिंदू आहोत आणि हिंदूचा हा भगवा हा तुमच्या कुणाच्या मालकीचा नाही, तर हा सर्व जनतेच्या मालकीचा रंग आहे. या माध्यमातून हातात भगवा ध्वज घेऊन, गळ्यात आम्ही हिरवा मफलर अडकून आणि हातात टेंबा घेऊन आम्ही टेंबा आंदोलन करणार आहे. आणि ह्या आमदारांना जाग आणून त्यांनी आमच्या या सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न विधानसभेत मांडावा आणि त्याप्रमाणे कारवाई करावी यास आम्ही आंदोलन करायचे ठरले आहे. त्याचे आज आम्ही निवेदन माननीय पोलीस निरीक्षक यांना दिलेला आहे व DYSP यांच्याकडे सुद्धा याची आम्ही एक प्रत दिलेली आहे.
CBSE state board नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स व commerce, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.